सिंगापूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिव्हलमध्ये पोहोचलेल्या वल्ली' सिनेमा कलादिग्दर्शक युवकाचा हरीश सोनवणे यांच्या जामगाव येथे सत्कार करण्यात आलाय. शेतकरी कुटुंबातील जन्मलेला मुलगा हरीश राजेंद्र सोनवणे याने कलादिग्दर्शक म्हणून काम केलेला सिनेमा हा जगभरातील नामांकित अशा सिंगापूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिव्हलमध्ये पोहोचलेल्या कलादिग्दर्शक हरिश्चंद्र सोनवणे याचा पांडुरंग मगर यांच्या दवाखान्यामध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी डॉ पी डी मगर, बंडू परदेशी, भारतीय बहुउद्देशीय पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष विजय बनसोड, सातपुते, ठोंबरे आदींची उपस्थिती होती. हरीश सोनवणे याचे शालेय शिक्षण न्यू हायस्कूल, रघुनाथनगर, जामगाव येथे झाले. पुढे फाईन आर्टचे शिक्षण छत्रपती संभाजीनगरातील यशवंत कला महाविद्यालय व पुणे येथील अभिनव कला महाविद्यालय येथे पूर्ण झाले. चित्रकलेचे शिक्षण घेताना रंगांची माहिती करून त्या रंगांची साऊथ घेऊन चित्रपटात येणाऱ्या प्रसंगात त्याचा योग्य वापर करून सिनेमाचा मर्म रंगांमधून उत्कृष्ट मांडला. जेव्हा दिग्दर्शक मनोज शिंदे यांनी वल्ली सिनेमाबद्दल सांगताना त्यांनी विषयात असणारे दुःख, कठीण प्रवास, सामाजिक द्वेष असणारा विषय आणि गांभीर्यता सांगितले. त्या सर्व भावनांना आणि प्रत्येक येणाऱ्या प्रसंगातील फ्रेमसाठी कलर पॅलेट बनवणे व ते विषय एका फ्रेममध्ये बसवणे एक मोठे आव्हान होते. वल्ली या सिनेमाचे संपूर्ण चित्रीकरण जालना जिल्ह्यातील राजूर गणपती, चांदई ठोंबरे आणि पुण्यात झाले आहे. महाराष्ट्रातील मातीत बनलेला हा सिनेमा जागतिक स्तरावर देखील गाजला आहे. वल्ली या सिनेमातील दोन्ही प्रमुख कलाकारांना सर्वोत्कृष्ट अभिनयासाठी नामांकन मिळाले आहे. एवढेच नव्हे तर वल्ली या सिनेमाची सिंगापूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिव्हलमध्ये देखील निवड झाली आहे. तसेच वल्ली सिनेमाचा प्रीमियर हा फेस्टिव्हलमध्ये दाखवला जाणार आहे. त्यानंतर एकोणतीसाव्या कोलकाता इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल दोन हजार तेवीसमध्ये मुख्य स्पर्धेमध्ये साठी दिलेल्या वल्लीची निवड देखील झाली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी चित्रकार हरीश सोनवणे. मी जामगाव येथील असून अ, माझा सिनेमा वल्ली अ, सिंगापूर इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये, कोलकाता इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये आणि गुवाहाटी फिल्म फेस्टिवलमध्ये त्याला बेस्ट डिरेक्शन हे अवॉर्ड मिळालं आहे. आणि ही सिनेमाची सुरुवात, जो बनला सिनेमा तो चांदई ठोंबरी, अ, राजू गणपती अ, त्या गावामध्ये शूटिंग झालं आहे आणि अर्धं शूटिंग हे पुण्यामध्ये झालं आहे. आणि हा सिनेमा मराठवाड्यातील असून हा म हा भारतातील पहिला सिनेमा आहे की तो सिंगापूर फिल्म फेस्टिवलमध्ये सिलेक्ट झाला असून त्याला दोन नॉमिनेशन मिळाले, एक बेस्ट ॲक्टर आणि बेस्ट ॲक्ट्रेससाठी. आणि अ, गुवाहाटी फिल्म फेस्टिवलला बेस्ट आर्ट, बेस्ट डिरेक्शन म्हणून या फिल्मला अवॉर्ड मिळाला आहे.
अजंता एलोरा.
पुढे काय करणार आहे आता?
आता या अजंता एलोरा फिल्म फेस्टिवलमध्ये आज अ, संभाजीनगर येथे त्याचे प्रीमियर चालू आहे आणि इथून पुढे तो फिल्म आता अ, पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये प्रीमियर आहे. त्याचं ते ते त्यानंतर पुढे आपण त्याला रिलीज करणार आहोत.
तुम्हाला पुढे काय करायचं आहे आणखीन याच्यात?
पुढे आता आर्ट डिरेक्ट आर्ट डिरेक्टर म्हणून या इंडस्ट्रीमध्ये काम करणार आहे.
बाकी ग्रामीण भागातील मुलांना काय सांगायचं आहे?
ग्रामीण भागातलं मला हे सांगू शकतो की मी तुम्हाला जर फिल्ममध्ये काम करायचं असेल किंवा अ, मोठ्या पडद्यावर जर काम करायचं असेल तर तुम्ही एक दहा वर्ष स्ट्रगल करण्याची तयारी ठेवा किंवा एक कसून मेहनत ठेवा की तुम्ही त्या फील्डमध्ये शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा, नक्कीच यश मिळेल.
ओके.